भिवंडी तालुक्यातील वडपे गाव येथे माजी सरपंच शशिकला सुनील पाटील व विद्यमान तंटामुक्ती गाव समिती वडपेचे अध्यक्ष सुनील पाटील यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. गणपती बाप्पाची पूजा आरती पाटील परिवाराच्या वतीने मोठ्या जल्लोषामध्ये करण्यात येत आहे. यावर्षी देखील बाप्पांची पूजा आरती मोठ्या मनाभावे पाटील परिवाराच्या वतीने करण्यात आली. गेली दहा दिवस बाप्पांची पूजा आरती मोठ्या जल्लोषामध्ये होत असतानाच संपूर्ण वडपे गाव परिसर व तालुक्यातून विविध मान्यवर बाप्पांच्या दर्शनासाठी येत असतात. या सर्व गणेश भक्तांचे स्वागत सन्मान पाटील परिवार परिवाराच्या वतीने देखील करण्यात येते. यावेळी सर्व गणेश भक्तांना या गणेशोत्सवाच्या आगमनानिमित्ताने माजी सरपंच शशिकला सुनील पाटील व विद्यमान तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष सुनील पाटील यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
गणेशोत्सव हा सण महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. गणेश भक्त वर्षभर या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात. गणेश भक्तांची आतुरता जेव्हा गणेशाचं आगमन होतं तेव्हा संपते. गणेशाच्या आगमनाला सृष्टी कशी बहरलेली, नटलेली असते आणि सृष्टी आनंद आनंदित आणि हर्षभरित, उल्हासित असते. सृष्टी आनंद निर्माण करण्याची ताकद श्री गणेश गणपती बाप्पामध्ये असते. म्हणून ग गणपतीच्या आगमनाला ढोल ताशाच्या गजरात गणपतीचं आगमन केलं जातं. अतिशय आनंदाने, उत्साहाने हा सण साजरा केला जातो. मला वाटतं संपूर्ण राज्यात, देशात अतिशय उत्साहाचं वातावरण असतं. या गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणेश भक्तांच्या जीवनात आनंद, सुख समृद्धी लाभो ही गणपती चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.